सगळे तुमच्यावर अवलंबून आहे. कविता शोधतो, माझी काही अशी तयारी नव्हती की सर मला बोलावतील, त्याच्यामुळे मला कविता शोधत शोधून राहिलो मी. नाही, तेच होणार आहे, कारण आता ख्यातीच आहे माझी तशी, त्यामुळे मला आता गाऊनच सादर करावं लागेल. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्रीमान नागवले सर आणि या काव्यमंचावर उपस्थित असलेले सर्व अतिथी आणि उपस्थित जन हो, एक कविता सादर करतो. आपण कृपया शांत चित्ताने ऐकावं. कष्ट साहुनी तू रमा, भीमाला घडविले. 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 गोवऱ्या थापुनिया भीमाला शिकविले. गोवऱ्या थापुनिया भीमाला शिकविले. कष्ट साहुनी तू रमा, भीमाला घडविले. केली न पर्वा कधी आपुल्या चिमुकल्यांची, केली न पर्वा कधी आपुल्या चिमुकल्यांची.
यहीन दिनासाठी तया, यहीन दिनासाठी तया अर्धपोटी निजविले. यहीन दिनासाठी तया अर्धपोटी निजविले. गोवऱ्या थापुनिया भीमाला शिकविले. राजरत्न इंदू रमेश पुरली तू धरणीमध्ये. राजरत्न इंदू रमेश पुरली तू धरणीमध्ये. समाजासाठी सारे हे, समाजासाठी सारे हे दुःख तू पचविले. समाजासाठी सारे हे दुःख तू पचविले. कष्ट साहुनी तू रमा भीमाला घडविले. पाहुनी उपाशी मुले धारवाड मुक्कामी. माता रमाई धारवाडला गेल्या होत्या हवा पालट करण्यासाठी, प्रकृती बरोबर नव्हती, परंतु काय केलं त्यांनी? पाहुनी उपाशी मुले धारवाड मुक्कामी, पाहुनी उपाशी मुले धारवाड मुक्कामी, दागिने विकूनिया, दागिने विकूनिया त्या मुलांना भरविले. दागिने विकूनिया त्या मुलांना भरविले. कष्ट साहुनी तू रमा भीमाला घडविले. गोवऱ्या थापुनिया भीमाला शिकविले. आणि या ओळीकडे लक्ष द्या. वादळाच्या संगतीने आली तुफान किती, वादळाच्या संगतीने आली तुफान किती, शांत स्वभावाने तू, शांत स्वभावाने तू त्यांनाही शमविले. शांत स्वभावाने तू त्यांनाही शमविले. कष्ट साहुनी तू रमा भीमाला घडविले. गोवऱ्या थापुनिया भीमाला शिकविले. आणि शेवटचं आहे, गेली का अकाली दीपक रमाई तू पोर के करून, गेली का अकाली दीपक रमाई तू पोर के करून. म्हणजे अवघ्या पस्तीसाव्या वर्षी रमाई आपल्याला सोडून गेल्या. गेली का अकाली दीपक रमाई तू पोर के करून, तुझ्या निर्वाणाने, तुझ्या निर्वाणाने या धरणीला रडविले. तुझ्या निर्वाणाने या धरणीला रडविले. तुझ्या निर्वाणाने या साऱ्यांना रडविले. कष्ट साहुनी तू रमा भीमाला घडविले. कष्ट साहुनी तू रमा भीमाला घडविले. गोवऱ्या थापुनिया, गोवऱ्या थापुनिया भीमाला शिकविले, भीमाला शिकविले, भीमाला शिकविले.